नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. आता या टॉपिकमध्ये सुरुवातीला आपण असं पाहिलं की सुरुवातीला जे क्लासिफिकेशन केलं ते मेटल, नॉन मेटल आणि मेटलॉइड या तीन ग्रुपमध्ये केले गेलं होतं. मग सुरुवातीला एलिमेंटची संख्या आपल्याकडे फक्त किती होती? तीसच होती. आणि ह्या तीस एलिमेंटचं क्लासिफिकेशन करण्याचं काम केलं कोणी केलं तर डॉबलेरियन यांनी केलं. ते क्लासिफिकेशन त्यालाच आपण काय म्हणतो? डॉबलेरियन ट्राइड्स. त्यांनी तीन तीन एलिमेंटचा ग्रुप केला, हे आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलं होतं. त्यानंतर आपण काय पाहिलं की अठराशे सहासष्ट साली आणखी एक वैज्ञानिक आला, त्यांचं नाव काय होतं तर न्यूलँड्स होतं. त्यांनी आपल्याला काय सांगितलं तर त्यांनी काय केलं, आठ आठ एलिमेंटचा ग्रुप केला. आता त्यावेळेस मात्र एलिमेंटची संख्या किती झाली होती? छप्पन्न झाली होती. हे आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलं. आज जो टॉपिक पाहणार आहे त्या टॉपिकचं नाव आहे किंवा त्या पॉईंटचं नाव आहे मेंडेलीव्ह's पिरियडिक टेबल. आता मेंडेलीव्ह कोण होते तर मेंडेलीव्ह एक वैज्ञानिक होते, रशियन वैज्ञानिक होते. त्यांनी अठराशे एकोणसत्तर ते अठराशे एकाहत्तर या कालावधीमध्ये एक पिरियडिक टेबल दिलं किंवा एक आवर्त सारणी आपल्याला काय केली सांगितली. आता हे मेंडेलीव्ह होते, यांनी काय केलं तर ॲटॉमिक मास ही फंडामेंटल प्रॉपर्टी आहे कुठल्याही एलिमेंटची, हे त्यांनी पहिल्यांदा आपल्याला सांगितलं, म्हणजे मूलभूत प्रॉपर्टी आहे असं त्यांनी सांगितलं आपल्याला. आणि त्यांनी काय केलं तर दोन गोष्टी विचारात घेतल्या, एक तर केमिकल प्रॉपर्टी विचारात घेतली आणि दुसरी फिजिकल प्रॉपर्टी घेत विचारात घेतली. आता केमिकल प्रॉपर्टी विचारात घेत असताना त्यांनी ऑक्सिजनसोबत रिॲक्शन होते का, तर ऑक्सिजनसोबत जर रिॲक्शन होत असेल किंवा कंबाईन होत असेल तर त्याला ऑक्साईड आणि कार्ब हायड्रोजनसोबत जर कंबाईन होत असेल तर हायड्राईड, ऑक्साईड आणि हायड्राईड हे गुणधर्म विचारात घेतले. म्हणजेच कुठल्या कॉमन प्रॉपर्टी विचारात घेतल्या, केमिकल. तसेच फिजिकल प्रॉपर्टी जसे की मेल्टिंग पॉईंट असेल, बॉइलिंग पॉईंट असेल, डेन्सिटी असेल, अशा प्रॉपर्टी विचारात घेऊन आपल्याला हा टेबल सांगितला.
जसं की आपण वरती पाहिलं बघा, दोन प्रकारच्या प्रॉपर्टीचा मेंडेलीव्ह यांनी विचार केला, एक फिजिकल प्रॉपर्टी आणि दुसरी केमिकल प्रॉपर्टी. फिजिकल प्रॉपर्टीमध्ये त्यांनी मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट आणि डेन्सिटी याचा विचार केला, तर केमिकल प्रॉपर्टीमध्ये त्यांनी त्यांनी हायड्राईड आणि ऑक्साईडचा विचार केला. बघा या टेबलमध्ये आपल्याला दिसतंय की एट ग्रुप आहेत आणि ट्वेल्व सिरीज आहेत. तर त्यामध्ये काय केलंय त्यांनी, प्रत्येक बॉक्समध्ये एक एक एलिमेंट बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं लक्षात येतंय की मेल्टिंग पॉईंट ज्यांचे सेम आहेत किंवा बॉइलिंग पॉईंट सेम आहेत, जवळपास आसपास आहेत, अशांना एका ग्रुपमध्ये ठेवलेलं आहे. किंवा हायड्राईड दिसतंय बघा इथं, हायड्रोजन सोबत रिॲक्शन होत आहे, किंवा ऑक्साईड, अशा प्रॉपर्टीचा यांनी काय केलेला आहे, विचार केलेला आहे. जसं की आपण बघणार आहोत ऑक्सिजनना दोनची गरज आहे, तर इथं बघा हायड्रोजन दोन देऊ शकतो, दोन हायड्रोजन टू पॉवरच्या फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे.
आपण बघतोय मेंडेलीव्हच्या पिरियडिक टेबलचे मेरिट. आता मेंडेलीव्हच्या पिरियडिक टेबलची मेरिट पाहण्याच्या अगोदर मेंडेलीव्ह हे कसे होते, त्यांचा स्वभाव कसा होता हे आपल्याला त्यांच्या वागण्यातून किंवा त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं. ते कसं, तर त्यांनी जो पिरियडिक टेबल केला होता त्यांनी असं सांगितलं की मी जो पिरियडिक टेबल तयार केला आहे तो अंतिम नाही, याच्यामध्ये काय होऊ शकतो, बदल होऊ शकतो, वेळेनुसार याच्यामध्ये काय होऊ शकतो, बदल होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी काही गोष्टी ॲक्टिव्हिटी केल्या, त्यामधली पहिली ॲक्टिव्हिटी त्यांनी काय केली, तर त्यांनी काय केली, जे ॲटॉमिक नंबर होते ते ॲटॉमिक नंबर काय केले, पुन्हा पुन्हा तपासून पाहिले. आता हे ॲटॉमिक नंबर पुन्हा पुन्हा तपासून का पाहिले, तर जे एलिमेंट होते ते एका खाली एक येत नव्हते, म्हणजे सेम फिजिकल प्रॉपर्टी असणाऱ्या किंवा सेम केमिकल प्रॉपर्टी असणारे एलिमेंट एका खाली येत येत नव्हते, म्हणून त्यांनी काय केलं, पुन्हा पुन्हा ॲटॉमिक मास चेक करून पाहिलं. कळतंय, त्यांनी पुन्हा पुन्हा ॲटॉमिक मास का चेक करून पाहिलं, तर ज्यांच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी सेम आहेत किंवा सारख्या दिसतात असे एलिमेंट ते एका खाली एक येत नव्हते. आता हे चेक केल्याचा फायदा काय झाला, तर बेरिलियम याचं सुरुवातीला ॲटॉमिक मास होतं चौदा पॉईंट नऊ, हे बदलून किती झालं, नऊ पॉईंट चार झालं. याचा इम्पॅक्ट काय झाला की बेरिलियम अगोदर बेर बोरॉनच्या नंतर होता, पण नंतर तो पिरियडिक टेबलमध्ये कुठं आला, बोरॉनच्या अगोदर आला. हा पहिला मेंडेलीव्हच्या पिरियडिक टेबलमधलं पहिलं मेरिट दिसतं. दुसरं, नव्याने शोध लागणाऱ्या एलिमेंटसाठी त्यांनी काय केली होती, जागा ठेवली होती, वॅकंट प्लेस ठेवली होती की नवीन एखादा एलिमेंट जर शोध लागला तर त्याच्यासाठी त्यांनी जागा ठेवली होती. प्लस त्यांना नावं दिली होती, एका बोरॉन, एका ॲल्युमिनियम, अशी त्यांनी काय केली होती, नावं दिली होती. ओके, प्लस त्यांनी काय केले होते, त्यांचे ॲटॉमिक मासेस पण सांगितले होते. म्हणजे दुसरं काय दिसून येतं की त्यांनी नव्याने शोध लागणाऱ्या एलिमेंटसाठी काय केली ठेवली होती, जागा ठेवली होती. हे दुसरं मेरिट त्यांच्या पिरियडिक टेबलमध्ये दिसतं. आणि तिसरं मेरिट नाही म्हणता येणार, पण त्यांच्या पिरियडिक टेबलला एक साईडला जागा राहिली होती म्हणता येईल. कसं, तर आता जे आपण का पाहतो आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन असे नोबेल गॅसेस, त्या नोबेल गॅसेससाठी तिथं जागा नव्हती, पण आपण एक वेगळा कॉलम करून त्यांना त्या जागेमध्ये बसवू शकत आहे. अशा प्रकारे मेंडेलीव्हच्या पिरियडिक टेबलचे तीन मेरिट होते.